नमस्कार, मी Satish Deshpande, आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. UPSCनं पूजा खेडकर यांची उमेदवारी रद्द ठरवलेली आहे. अर्थात पूजा खेडकर यांना मिळालेली ही जी उमेदवारी होती ही तात्पुरत्या स्वरूपाची होती. प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर असा तो शब्दप्रयोग आहे. ही तात्पुरती स्वरूपाची उमेदवारी यासाठी असते की जे प्रोबेशनरी ऑफिसर असतात त्यांना ती तात्पुरत्या स्वरूपाची उमेदवारी असते. मागच्या काही दिवसांपूर्वी UPSCनं पूजा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती आणि त्यांना असं विचारलं होतं की तुमची उमेदवारी का रद्द करण्यात येऊ नये याचं आम्हाला उत्तर द्या, कारण आमच्या प्रक्रियेमध्ये तपासणीमध्ये असं सिद्ध झालेलं आहे की तुम्ही म्हणजे पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांनी UPSCची फसवणूक करून जास्तीत जास्त अटेम्प्ट घेतलेले आहेत आणि त्या जास्तीत जास्त अटेम्प्टमुळं ही फसवणूक झालेली आहे, UPSCच्या परीक्षेच्या नियमांचा भंग झालेला आहे. मग पूजा खेडकर यांना जो कालावधी दिला होता उत्तर देण्यासाठी, अर्थात हा कालावधी नैसर्गिक न्यायाच्या तत्वाला धरून होता. म्हणजे कुठल्याही आरोप असणाऱ्या व्यक्तीला त्याचा आरोप सिद्ध होण्याच्या अगोदर माझ्यावरचा आरोप हा खोटा आहे हे सिद्ध करण्यासाठी काही वेळ दिला जातो आणि याला आपण म्हणतो नैसर्गिक न्यायाचं तत्व. या नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार UPSCनं पूजा यांना जी वेळ दिली होती त्या वेळेमध्ये पूजा उपस्थित राहिल्या नाहीत किंवा पूजा यांनी कुठलाही पत्रव्यवहार UPSC सोबत केलेला नाही आणि म्हणून आज UPSCनं अखेर एक प्रेस नोट रिलीज केली आणि त्या प्रेस नोटच्या माध्यमातून हे माध्यमांना आणि सगळ्या भारतातल्या युवकांना, युवतींना, परीक्षार्थींना हे सगळ्यांना कळवलं की आम्ही यांची उमेदवारी आता रद्द करत आहोत आणि भविष्यातल्या कुठल्याही UPSCच्या परीक्षेमध्ये त्यांना बसता येणार नाही. हा सगळ्यात मोठा UPSCनं दिलेला पूजा यांना झटका आहे. UPSCनं आजवरच्या इतिहासात कधीही असं पाऊल उचललेलं नाही. ही पहिली वेळ आहे की अशा एका प्रोबेशनरी IAS ऑफिसरवरती अशा पद्धतीचे आरोप होणं आणि त्या आरोपांमुळं त्यांची पोस्ट जाणं, ही पहिली वेळ आहे भारताच्या सनदी सेवेच्या इतिहासातली. खरं तर सनदी सेवेच्या इतिहासामधली ही गालबोट लागणारी वेळ आहे अशा पद्धतीनं आपण म्हणू शकतो. पूजा यांच्याबद्दल जरी आत्ता त्यांची उमेदवारी रद्द झाली असली तरी काही प्रश्न अनुत्तरित आहेत. पूजा यांना मुळातच जास्तीच्या अटेम्प्ट घेईपर्यंत आपली यंत्रणा का गप्प बसली? UPSCच्या याच्यात मर्यादा आहेत. UPSC स्वतःच हे स्पष्ट करते आहे की होय, आमच्या मर्यादा आहेत, आम्ही कागदपत्रांची पडताळणी करणारी स्वतंत्र यंत्रणा आमच्याकडे नाही आहे. क्रॉस चेक करणं, त्याच्यामध्ये खोलात जाणं, त्याच्यातली सत्यता पडताळणं यासाठी कुठलीही यंत्रणा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे UPSCकडं अशीही कुठली यंत्रणा नाही आहे की एखादा उमेदवार डमी नाव तयार करून बसतोय की नाही हे चेक करण्यासाठी. अशा कुठल्याही फॅक्टचं फाइंडिंग UPSCकडं होत नाही. ही खूप काय म्हणूया त्याला की अत्यंत <clears throat> अशी वाईट अशी गोष्ट आहे ही. म्हणजे एवढं डिजिटलायझेशन होतं आहे आता, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता बारकोडचा वापर होतो आहे, अगदी बोटांच्या ठस्यापासून आधार कार्ड सगळ्या गोष्टींचा वापर होतो आहे आणि UPSC मात्र याच्यात मागे का? आपण जर <clears throat> net परीक्षा दिली, UGC net परीक्षा, त्या UGC net परीक्षेमध्ये सुद्धा उमेदवाराच्या बोटांचे ठसे घेतले जातात, उमेदवाराचं आधार कार्ड लिंक करून पाहिलं जातं आणि मगच उमेदवाराला क्रॉस चेक करून प्रवेश दिला जातो. मग असं असताना UPSC का गहाळ बसते आहे, ही मात्र खूप शंका घेण्याची गोष्ट आहे. किंवा UPSC मागे राहते की काय? आणि विद्यार्थ्यांचा शेवटी विश्वास आहे ना या UPSCवरती. UPSC कशासाठी आहे? तर UPSC ही एक सनदी सेवा अधिकारी देणारी, एक मानव संसाधन, चांगल्यातलं चांगलं मानव संसाधन निवडून देशाला देणारी ही एक महत्त्वाची संस्था आहे. सनदी सेवेला आपण स्टील फ्रेम म्हणतो आणि ही स्टील फ्रेम भारतातल्या सनदी सेवेला, लोकसेवेला, लोक या नावाप्रमाणे लोकाभिमुख करण्यामध्ये मदत करत असते. त्यासाठी ही सनदी सेवा महत्त्वाची आहे आणि या सनदी सेवेचे अधिकारी UPSC पाठवत असते. आणि हे अधिकारी जर अशा पद्धतीने येत असतील, UPSCची फसवणूक करत असतील, तर मात्र सगळ्यात मोठी निराशाजनक, चिंताजनक अशा पद्धतीची ही गोष्ट आहे. आणि याचमुळं UPSCचा वरचा विश्वास कमी होतोय की काय असा प्रश्न निर्माण झाला होता आणि UPSCनं उचललेलं हे पाऊल आता मात्र स्वागतार्ह आहे असं वाटतंय सगळ्यांना. आणि दिवसेंदिवस UPSCवरचा विश्वास अधिक वाढायला पाहिजे. तो विश्वास वाढवण्यासाठी UPSCचं हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर UPSCवरती विद्यार्थ्यांचा इतका विश्वास आहे, MPSCवरती सुद्धा महाराष्ट्र राज्यात विद्यार्थ्यांचा इतका विश्वास आहे की या जर संस्थांच्या हातून अशा पद्धतीनं हलगर्जीपणा झाला तर मग विद्यार्थ्यांच्या विश्वासाला तडा जाईल आणि इथं लाखो विद्यार्थ्यांच्या विश्वासाला तडा जाणं हे भारतातल्या कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन असणाऱ्या या संस्थांच्या विश्वासार्हतेसाठी योग्य नाही, किंबहुना या संस्थांसाठी चांगलं नाही. हे युवकांच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे की या संस्था यांच्यामधला हस्तक्षेप हा कमीत कमी व्हायला पाहिजे. जो काही हस्तक्षेप होईल तो सकारात्मक हस्तक्षेप व्हायला पाहिजे. म्हणजे या संस्थांनी कुठल्याही पद्धतीनं कुणाचाही गैरव्यवहार खपवून घेऊ नये आणि जिथं कुठं गैरव्यवहार होतोय तिथं कठोर पावलं उचलायला पाहिजेत. हा मेसेज याच्यातून तर गेलेला आहे या उदाहरणातून, परंतु एक कल्पना करा की पूजा यांनी जर का समजा स्वतःसाठी केबिन मागितलं नसतं, गाडी मागितली नसती, तर हे प्रकरण उघडकीस आलं असतं का? मग त्यांचा अहवाल पुढं मंत्रालयात गेला असता का? मग माध्यमांवर एवढी, सोशल मीडियामध्ये एवढी चर्चा झाली असती का? नसती झाली.
त्याच्यामुळं एक गोष्ट उघडकीस आली आणि तिथून पुढं मग सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. मात्र एक आपल्याला लक्षात येतं की असे कितीतरी अधिकारी अजूनही प्रशासनात असतील की ज्यांनी खोटी प्रमाणपत्र दाखवून बनावटगिरी करून ते आज प्रशासनामध्ये या सगळ्या गोष्टी उपभोगत आहेत. या सगळ्यांची चौकशी ही व्हायलाच पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भविष्याच्या दृष्टिकोनातून UPSC सारखी संस्था ही सक्षम असली पाहिजे, पारदर्शी असली पाहिजे. प्रशासनामध्ये नैतिकता असणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. भारतामध्ये दोन आत्तापर्यंत प्रशासकीय सुधारणा आयोग आले. त्यातला दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग जो की UPAच्या काळामध्ये आला, त्या आयोगाचे अध्यक्ष होते एम वीरप्पा मोईली. त्याला मोईली कमिशन असं पण म्हणतात. या सेकंड ARC म्हणजे दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग अर्थात मोईली कमिशनचे जे रिपोर्ट आहेत त्यातला चौथा रिपोर्ट म्हणजे सेकंड ARCच्या मधला चौथा जो रिपोर्ट आहे तो प्रशासनातील नैतिकता या स्वतंत्र विषयाला वाहिलेला रिपोर्ट आहे. आणि या प्रशासनातल्या नैतिकतेचा जर अंश आपल्याला प्रशासनात पाहावयाचा असेल तर आपल्या संस्था पारदर्शी असल्याच पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे, भारताच्या भावी पिढीच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये गांभीर्यानं घेतलंच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.